नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण सध्या आहोत पुसेगाव येथे. मित्रांनो, उद्या दिनांक 27 डिसेंबर रोजी हिंदुस्थानातलं पहिलं मानाचं हिंदकेसरी मैदान संपन्न होणार आहे. तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता, संपूर्ण मैदानाचं लक्ष वेधून घेणारा बॅनरसुद्धा आता लावण्यात आला आहे. फायनल टचअप चालला आहे त्याच्यावरती. चला मित्रांनो, हा भाग चौथा आहे. कोण कोण आलं आहे तर बघू कोण कोण आलं आहे हिंदकेसरी पुसेगाव मैदानात 2024.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
विशाल विलास शिंदे.
कुठलं गाव?
नवी मुंबई.
नवी मुंबईवरून आला. कधी निघाला होता मुंबईवरून?
काल रात्री 10 वाजता निघालो.
रात्री 10 वाजता. आज किती बैल आणलीत तुम्ही?
आता 4 बैल आणले.
4 बैल आणलीत. कोणती कोणती बैल आणलीत?
हा शंकर आहे.
हा शंकर कुठल्या खांदी पळतो दादा?
हा आतून पळतो.
आतून पळतो. बरं. आणि हा?
हा पब्लिकनी आहे.
काय नाव आहे याचं?
त्याचा भारत आहे.
भारत आहे. आणि पड्यालचा?
तो शंभू.
शंभू.
आणि तो डॉन आहे.
डॉन आहे. बरं, एवढी 4 बैल आणलीत, कसं काय पैरे वगैरे कसं काय नियोजन आहे?
पहिले तर ही घरची गाडी आहे.
हां.
आणि त्यांना दोन वेगवेगळे पैरे.
वेगवेगळे पैरे. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
नांदे आहे हा. काय झाली का पुसेगावची सगळी तयारी मैदानाची?
तयारी झाली. आपल्या मंदिरात आणला होता.
मंदिरात दर्शनाला आणला होता. काय काय नियोजन काय उद्याचं? कुणाबरोबर दिसेल पळताना?
हा एक मुंबईवाल्याचा बैल आहे.
मुंबई बरोबर, मुंबईवाल्यांचं बैल का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
जुनेद पठाण.
गाव कोणतं?
किशोर.
पिशोर.
तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आणि कोणती बैल आणली दादा?
साजन आणि सुंदर.
मित्रांनो, हा छत्रपती संभाजीनगरचा साजन आहे आणि हा सुंदर.
सुंदर.
कधी निघाला होता तुम्ही दादा?
आम्ही काल 4 वाजता.
4 वाजता. मग मुक्कामाला कुठे थांबला का?
हो.
कुठे थांबला होता?
तिकडेच आपल्या सासवडा.
सासवडला. बरं बरं. ह्याचं नियोजन कसं करण्यात आलं आहे?
याचं नियोजन राजा.
राजा.
MM नानाचा.
MM नानांच्या राजासोबत पळणार आहे. अरे वा. बरं, आणि कुठल्या खांदी हा ठाम?
हा उजवी खांद.
उजवी खांदा. आणि हा?
हा तो पण उजवी खांद.
उजवी खांदा. दादा, एवढ्या लांब आलाय, पहिल्यांदाच आला तुम्ही ह्या भागामध्ये?
नाही ना, पहिले पण आलो होतो.
पहिलं कुठल्या मैदानाला आला होता?
नागठाणला आलो होतो.
बरं.
पळशी स्टेशनला आलो होतो.
पळशी स्टेशनला आला होता. त्यानंतर किती किलोमीटर पडतंय
आम्हाला?
पुसेगाव किती किलोमीटर पडते?
321.
321. बरंच लांब आहे.
हो.
बरं बरं. अजून कोणती कोणती बैल आहेत तुमच्याकडे?
आमच्याकडे लखन आहे.
लखन आहे. अजून?
हा देवाबाई आहे.
देवाबाई.
हो, पुष्पाराज आहे.
नाही, तुमच्याकडे स्वतःकडं अजून?
आमच्याकडं?
हां, तुमच्या हां, टायगर आहे.
आमच्याकडे टायगर आहे. आणि एक बादशाह आहे.
बादशाह. आणि बाकीची नावं घेतली तीन तर इकडंच पळतात ती छकडे, सातारा छकडीमध्ये.
हां.
आणि हा कशात पळतो तिकडं? कुठले सेकंदात पळतो, बिंजोडला पळतो का?
हा ऑलराऊंडर आहे.
ऑलराऊंडर.
हो.
बैल.
बिनजोड सेकंड मैदान साहेब.
बरं, आणि सेकंदाच टायमिंग काय आहे? अंतरण टायमिंग काय आहे?
अंतरण तरी बी नंबराचा बैल आहे.
नंबरातला बैल आहे.
हां.
बरं, आणि तिकडं सातारा छकडीत पळालाय का?
हो, इकडे पळाला.
बरं, इकडं पळालाय.
हो.
बरं, इकडे किती गुलाल केलेत काय?
सिकंदरसोबत आणला नाही.
बरं बरं. कधी?
81 81 पळशी स्टेशनला.
पळशी स्टेशनला.
हो.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
आणि ह्याच्याविषयी राहिली ना माहिती, ह्याच्याविषयी सांगा ना, कुठल्या खांदी?
हा, दोन्ही साईड.
दोन्ही साईड. हा कुणाकुणाबरोबर पळाला इथं?
नाही, हो, एक तर पहिलाच मैदान आहे.
पहिलंच मैदान इथं.
हो.
कुणाबरोबर नियोजन आहे काय?
शेळक्या शंकर.
बरं, शंकर बरोबर आहे.
हो.
शेळके आप्पांच्या असं नियोजन आहे का?
हो. हां.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव?
कल्याण पाटील आव्हाळे.
तालुका, जिल्हा?
संभाजीनगर, गाव धोंदलगाव.
छत्रपती हां, धोंदलगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हो. येस.
बरं बरं. आणि कोणता बैल आणला आज?
संभाजीनगर एक्सप्रेस तुफान आणलं.
मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस तुफान आहे. पहिल्यांदाच आला का तुम्ही इकडं?
नाही नाही, याच्या पहिले 2-4 वेळेस मैदानाला आलतो.
बरं बरं. आज कसं नियोजन आहे?
याचं नियोजन पवन शेठ म्हणून आहे.
बरं.
बँगलोरचा शेठचा बैल येतो.
बरं, बँगलोरचा आहे. बरं बरं. तुफान कुठल्या खांदी पळतो?
हा दोन्ही खांदी पळतो.
आणि तिकडं छत्रपती संभाजीनगरला कुठल्या कुठल्या खेळात सहभागी होतो?
बिनजोडला होतो, पुन्हा सेकंडच्या खेळायला पण चालू होतो.
हां, सेकंद. बरं बरं. सेकंदात अंतर काय, टायमिंग काय आणि अंतर किती?
700 फुटाची पाटी असते आणि टायमिंग जेवढं सेकंद कमी घेतलेलं तेवढा नंबर येत असतो.
हां, किती किती पण मारलेले कमीत सेकंदात?
सेकंदात नाही पळवला आम्ही जास्त करून, गटाला तुमच्या भागात जास्त पळवला.
नाही पळवला का? बरं बरं. गटाला जास्त पळवला आहे.
हो.
कुठले कुठले गुलाल केलेले आहेत त्यांनी?
गुलाल आता सातेवाडीच्या मैदानामध्ये गोडचा सर्ज लागला होता सेमीला, तर 2 नंबरची गाडी उतरली आमची.
बरं, 2 नंबरची, म्हणजे तो पण चांगला पळाला, मस्त पळाला, म्हणजे मैत्रीपूर्ण लढत झाली.
हा हा, तो पण मस्त पळाला. हा, मैत्रीपूर्ण लढत झाली.
बरं, चला दादा, शुभेच्छा तुम्हाला.
ओके दादा, धन्यवाद.
नमस्कार दादा, बोला.
नाव काय आपलं दादा?
आपलं अजय चिकणे, इगतपुरी, नाशिक.
कुठलं गाव? इगतपुरी.
हो
फार लांब आलाय तुम्ही.
हो, फार लांब नाही, आवड आहे आपली ती, त्याच्यामुळे मग आता.
मुंडे साहेबाच्या मतदारसंघात आला का?
हो हो हो.
बरं बरं. आणि आज कोणती कोणती बैल आणलीत?
आज आपला नाशिक एक्सप्रेस गरुडा आहे.
नाशिक एक्सप्रेस हा गरुड आहे. कुठल्या खांदी हा?
तो दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही खांदी पळतो.
हा, आणि यो लारा आहे.
आणि हा मधवा लारा, नाशिक एक्सप्रेसच का?
हो, यो हा नाशिक एक्सप्रेस लारा, तो बी दोन्ही खांदी पळतो.
लारा कुठल्या खांदी?
आता उजवी खांदी पळणार आहे.
दोन्ही खांदी नाही. बरं, आणि ह्याचं नाव?
आणि यो त्र्यंबकेश्वरचा राजा.
त्र्यंबकेश्वरचा राजा.
हो
बरं बरं. प्रॉपर त्र्यंबकेश्वरमधलाच आहे का?
हो, प्रॉपर त्र्यंबकेश्वर मधला.
बरं बरं. आणि काय सांगाल, कसे पैरे आहेत आज?
आज पहिरे म्हणजे आता आमची स्वतः घरची गाडी पळवणार आहे आम्ही, राजा आणि गरुडा.
कुठले कुठले पळणार आहे? राजा आणि गरुड. आणि ह्याच्याबरोबर कोण आहे?
बरोबर. आणि याच्याबरोबर इथला आपल्या एक जोडीदाराचा पायरा आहे, बाब्या म्हणून बैलाचं नाव आहे, त्याच्यामध्ये तो लारा पळणार आहे.
बाब्या म्हणून. बरं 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 बरं. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
हो चालेल, धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव काय दादा?
सचिन डपडे, चाळीसगावच्या पुढे 60 किलोमीटर कासोदा,
कुठलं गाव? कासोदा. आणि जिल्हा कुठला तुम्हाला पडतो?
जळगाव, खानदेश.
जळगाव पडतो, खानदेश. आणि कधी निघाला होता इकडे यायला?
काल निघालो.
बरं बरं. आत्ता पोचलाय.
हो.
कोणती कोणती बैलं आणलीत?
रुबाब रुबाब
ओम्या आणि तिकडं पलीकडे रुबाब आहे.
रुबाब.
रुबाबला बोलवा इकडे तवर.
बैल आण रे इकडं.
हां, आणि ओम्याची खासियत काय, कुठल्या खांदी पळतो?
ओम्या दोन्ही खात.
अरे हाक मारली की लगेच बघतो ओम्या.
हा
ए ओम्या, दोन्ही खांदी का?
हो.
बरं बरं. आणि तिकडे कशात पळतात ही बैलं?
हे बिनजोड आणि छकडीलाच पळतात आपलं दोन.
छकडीला पळतात. बरं बरं. हां बरं. आणि विशेष म्हणजे इकडं पहिल्यांदाच आला ना तुम्ही मला वाटतं?
हा, मैदानाला बैल पहिल्याच वेळेस पहिले आलो ना.
बरं, साता इकडं 3 फेऱ्यामध्ये पळणार आहे. तिकडं बिनजोडला आणि साधारणतः छकडीला का हे बिनजोडला किती अंतर टाकतो काय?
काय अंतर गाडीला अंतरवर मारत.
सेकंद. होय. आणि सेकंदाला पळतो का?
नाही, सेकंद नाही आणणार.
सेकंदाला ना बिंदुळच असतात का तुमच्याकडे?
बिनजोड, बिनजोड आणि मैदान.
तिकडे कुठली कुठली किताब आतापर्यंत पटकवले आहेत? बक्षिसं किती जिंकलेले?
काय तो बक्षीस म्हणजे अजून मैदान आपल्याकडे भरलेच नाही, पण हे जे राऊंडचा खेळ म्हणते आपण खानदेशातला, त्याच्यात घेतले तिने नंबर 2-3.
बरं बरं. हां हां, नंबर वगैरे केले. आणि आता पहिल्यांदाच इकडे पळताना तीन फेऱ्यामध्ये.
हां हां हो.
बरं बरं. आणि तो त्याचं नाव, त्याची माहिती दे.
तो रुबाब.
या, माहिती द्या. रुबाब आहे मित्रांनो. हा मित्रांनो, हा रुबाब आहे. रुबाब एकाच कासरे वाजतात का बैल तुमची सगळी?
हा हो, एकच तास.
बरं बरं बरं. हा पण कशात पळतो?
आपण यालाच बिनजोडला त्याला.
बिनजोडला नाही, सेकंदावर नाही पळत.
नाही, सेकंद नाही.
बरं बरं. तुमची नावं सांगा की, तुमचं नाव?
हे सचिन डफडे का सुद्धा.
बरं, तुमच्याकडे कुठला असतो? ओम्या.
उम्या.
हां, आणि ह्याच्या रुबाबच्या मालकाचं नाव? अशोक आटकर.
अशोक आटकर.
गाव कुठलं त्यांचं?
त्यांचं जळगाव, जळगाव.
जळगाव. बरं बरं. चला दादा, खूप खूप शुभेच्छा. बऱ्याच लांब आलाय. हं?
हे जाकीर दादा.
काय म्हणाला, काय म्हणाला?
या गाडीचं नियोजन जाकीर दादा आणि मल्हारी शेठ या दोघांनी केलेले पुसेगावासाठी.
मल्हारी. बरं बरं, दोघांनी केलंय पुसेगावसाठी. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
हो.
कन्हैया पण आलाय. कन्हैयाचं गाव कुठलं दादा? खंडाळा, वैजापूर तालुका, जिल्हा छत्रपती संभाजीनगर का?
वैजापूर तालुका.
अजून कोणती बैल बैल आणली दादा?
अजून मागून येत आहे.
मागून येतात. एवढाच आणलाय कन्हैया. कसं नियोजन आहे काय? इथलाच बैल आहे का? बरं बरं. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस हिंदकेसरी बब्यासुद्धा पुसेगावच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आपल्या समवेत बब्याचं नियोजन करणारे सगळे मित्रमंडळीत. दादा नमस्ते, काय म्हणताय? लवकरच मैदानावर दाखल झाला,
आलो लवकर, उद्या उद्या गर्दी होती ना.
गर्दी होती म्हणून का? बरं बरं. कसं काय नियोजन करण्यात आलं?
नियोजन फौजीने केलंय.
फौजींनी केलं आहे सगळं नियोजन. अजून कोणती बैल आणलीत?
एक आणलाय, आता उद्या येतील की नाही अजून येतील बैल.
उद्या कोणती कोणती बैल आहेत?
नानाची येतील, ती नाच्या बोंगा ते.
बरं बरं, ते त्या पद्धतीने येणार आहे. काय बऱ्याच दिवसात भेट झाली हं? काय घेऊन आलाय बाबाला? अजून कसं काय नियोजन आहे? अजून कोणती कोणती बैल येणार आहेत?
बैल काय एकच आहे आपला.
एकच फक्त. बरं बरं. चला, शुभेच्छा तुम्हाला. हं? मला.